City News, वसा जनसेवेचा.
राजकारणात मी बिझनेस किंवा करिअर म्हणून आलेलो नाही. मला माझ्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या व्यथा वेदना दिसतात. माझ्या तरुण भावांच्या रोजगाराच्या समस्या सोडवण्यासाठी मी राजकारणात आलो आहे, असं मत वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी व्यक्त केलं आहे. येथील गांधी चौकात पंधरा फेब्रुवारी रोजी आयोजित सभेला संबोधित करताना ते बोलत होते. पुढे बोलताना म्हणाले की आज कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, याबाबत कोणी बोलायला तयार नाही. सहा हजारांच्या वर कापूस घेत नाही, चार हजारांच्या वर सोयाबीन घेत नाही. इकडून तिकडून खेडा खरेदी देऊन टाकली आणि तो व्यापारी जर पळून गेला तर त्याच्यावर स्वतः एखादा लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाने पिकवलेल्या मालाला भाव नाही. आज कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही. नेता जनतेकडे पाहायला तयार नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. शेतकरी कष्टकऱ्याला नुकसान भरपाई नाही, कापसावर रोगराई आली त्याची नुकसान भरपाई मिळत नाही, पीक विमा मिळत नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले तर त्याला होल्ड लावून ठेवले, ते पैसे त्याला काढता येत नाही. ज्या लोकांना आपण संसदेमध्ये पाठवलं, विधान भवनामध्ये पाठवलं, ते तोंड उघडायला तयार नाहीत. जर हे सरकार सोयाबीन कापसाला भाव देऊ शकत नव्हते तर माझ्या बळीराजासाठी एखादं पॅकेज तयार करायला पाहिजे होतं, त्याला ती मदत द्यायला पाहिजे होती. बुलढाणा जिल्ह्यात तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, कारण आमचा शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. परंतु या लोकांचं याकडे लक्ष नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. मी राजकारणात येण्यामागचं कारण म्हणजे मी सातत्यानं समाजकारणामध्ये काम केलंय. जिल्ह्यात चाळीस हजार बचत गटांच्या महिलांचं संघटन बांधलंय. शेतकऱ्यांना बांधावर खत पोहोचवण्याचं काम केलंय. एकाच वेळी तीन हजारांवर बॅग रक्त संकलित केलंय. पण मला जाणवलं की ही परिस्थिती बदलण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. काही लोक सत्ता भोगतात आणि स्वतःला राजा समजायला लागतात. त्यांना एकदा जनतेनं ठणकावून सांगितलं पाहिजे, जनता सर्वोच्च आहे. तुम्ही आमदार असाल किंवा खासदार असाल, तुम्ही सर्वोच्च नाही, प्रजा सर्वोच्च आहे. जे लोक या पद्धतीनं काम करतात ते चुकीचं काम आहे. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. अनेक लोक मला म्हणतात तुमच्याजवळ पक्ष नाही, बॅनर नाही. मी त्यांना ठणकावून सांगतो की पक्ष नसेल, बॅनर नसेल, पण माझ्याजवळ जिल्ह्याच्या जनतेचा विकासाचा विचार आहे. मी पन्नास ठिकाणी संवाद मेळावे घेतले, परिवर्तन पदयात्रा काढली. बुलढाण्याची जगदंबा माता आणि चिखलीची रेणुका माता यांना पायदळ रॅली काढून साकडं घातलं. माते आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे यासाठी बळ दे अशी याचना केली आहे. जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसण्यासाठी बळ दे असं साकडं घातलंय, कारण ही गरज आहे. आता जर लोकप्रतिनिधी विचारत नसतील तर जनतेने ही लढाई स्वतःच्या हातात घेतली पाहिजे, असंही संदीप शेळके म्हणाले. बुलढाणा जिल्हा हा राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे. संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शामुळे पावन झालाय. जनतेनं संधी दिल्यास येणाऱ्या काळात पैठणच्या धर्तीवर शेगावमध्ये संत विद्यापीठ झालं पाहिजे, संत साहित्याचा प्रचार झाला पाहिजे, संत संघ मिळाला पाहिजे, वारकरी संप्रदायाचं शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण काम करणार आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी एम I D C नाहीत. आमच्या जिल्ह्यातून अनेक बेरोजगार युवकांना आजही मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, चाकण या ठिकाणी कामाला जावं लागतं. खामगावची एम I D C फार जुनी झाली आहे, तिथे विस्तारित एम I D C झाली नाही, असं संदीप शेळके म्हणाले. राजकारण्यांनी शहात्तर वर्षामध्ये केलं तरी काय? आजही आपला विकास रस्ते आणि नाल्यांवर अडकलेला आहे. ते काम तर ग्रामपंचायत, नगरपालिका करून घेईल, त्याला आमदार खासदाराची काय गरज आहे?
संसदेत शेतकऱ्याच्या हिताचं धोरण केलं पाहिजे. सन्मान निधी काय देता, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला तर तोच त्याच्यासाठी खरा सन्मान आहे, असे विचार संदीप शेळके यांनी मांडले आहेत.
अ, जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की गेल्या शहात्तर वर्षामध्ये विकासाचा प्रचंड अनुशेष आहे. मी जे आधी मुद्दे सांगितले की अ, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन मो पोहोचलं पाहिजे. आमचा हा खारपान पाट्या पाण्याचा पट्टा आहे, तर इथं चांगलं पिण्याचं पाणी आणि आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C झाली पाहिजे. लोणारला global bio global diversity park आणि सिंदखेड राजाला जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, आरोग्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि खऱ्या अर्थानं मला जे वाटतं की या जिल्ह्यामध्ये जर युवकांसाठी रोजगार उभा होऊ शकला तर मा फार मोठं काम होईल. आणि सगळ्यात प्राधान्य माझं असं राहील की मला या जिल्ह्यातलं गुंडाराज आणि कमिशन राज खतम करायचं आहे, ती माझा प- प्राथमिकता आहे.
City news Buldana.